Kala Darpan News.
आरोपींना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांची मागणी. सध्या हुपरी इथं चांदी भेसळ प्रकरणाबाबत अनेक संघटनांनी, चांदी उद्योजकांनी तसेच चांदी असोसिएशन हुपरी यांनी पोलीस प्रशासनाकडे चांदी भेसळ प्रकरणी अनेक तक्रारी, निवेदनं दिली आहेत. या प्रकरणांमध्ये अनेक प्रतिष्ठित उद्योजकांची तसेच गावांमधील सावकारी दोन नंबर धंदे करणाऱ्या लोकांची नावं चर्चेमध्ये असतानाही फक्त काहीच लोकांना अटक करून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाकडून राजरोसपणे चालू आहे. चांदी भेसळ प्रकरणातील सर्व मोकाट आरोपीवर तात्काळ कारवाई करावी, तसेच या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अशा आशयाचं निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख विनायक विभूते यांनी माननीय गृहमंत्री, माननीय विरोधी पक्षनेते, माननीय जिल्हा पोलीस प्रमुख यांना देण्यात आलेलं आहे. तसेच कारवाई न झाल्यास एक एप्रिल रोजी ठीक अकरा वाजता हुपरी पोलीस स्टेशनच्या दारामध्ये ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. निवेदनात चांदी भेसळ प्रकरणातील आरोपींना वाचवण्यासाठी आर्थिक देवाणघेवाणच्या तडजोडी करून आरोपींना पाठीशी घालण्याचं काम पोलीस करत आहेत. पोलीस पारदर्शक पद्धतीनं व निपक्षपातीपणे चौकशी करत नसल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. हा विषय पोलीस गांभीर्याने घेत नसून पैसे मिळवण्याचं माध्यम पोलिसांनी करून ठेवलेलं आहे. यासाठी एक एजंटची टीमच नेमणं असल्याचं बोललं जात आहे. तक्रार दाखल करायला गेलेल्या उद्योजकाला भीती दाखवून आरोपी उद्योजक यांच्यात तडजोड घडून स्टॅम्पवर लेखी मुदत देण्यासाठी मध्यस्थी पोलिसांनी केली आहे. आरोपीकडून आर्थिक तडजोड करून विषयावर पडदा टाकण्याचं काम पोलीस प्रशासनानं केलंय. यामुळे पैशाच्या जोरावर मुख्य आरोपी मोकाटच असल्याचं दिसत आहे. आरोपीला हजर करणं, आरोपीला लॉकअपमध्ये व्ही I P सुविधा मिळाव्यात यासाठी आर्थिक देवाणघेवाण एजंटामार्फत पोलिसांनी केलेली आहे. यामुळे गृह मुख्यमंत्री तथा गृहमंत्री तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या विषयांमध्ये लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी. तसेच चांदी भेसळ प्रकरणातील सर्व आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा हुपरी पोलीस स्टेशन यांच्या कार्यालयाच्या दारामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ठीक अकरा वाजता ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. यावेळी जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली माननीय जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. कार्यतत्पर जिल्हा पोलीस प्रमुख यांनी सदर निवेदनाच्या अनुषंगानं लगेच हुपरी पोलीस स्टेशन व शाहूपुरी पोलीस यांना फोन लावून सर्व संशयित आरोपींच्यावर कारवाई करण्याचे आदेश, तसेच गुन्हा कुठेही घडला असला तरी आपल्याकडे आलेल्या सर्व तक्रारीची नोंद हुपरी इथं झिरो नंबरनं दाखल करण्याचे आदेश माननीय जिल्हा पोलीस प्रमुख यांनी दिलेले आहेत. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख संजय चौगुले, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर प्रमुख विनायक विभुते, शहर संघटक सुहास माने, शहर संघटिका मीनाताई जाधव, रघुनाथ नलवडे बापू, राजेंद्र उगळे, संभाजी हंडे, संदीप भंडारे, महिला आघाडीच्या उमा महाजन, पत्रकार संजय पाटील, सुनील सागवडेकर, संजय लोहार, वैभव लायकर, दत्ता सूर्यवंशी, विशाल पाटील, गणेश बंडगर, पांडुरंग पवार, दादासो कमते, भूषण कोळी, दीपक कामते, अनिकेत कांबळे तसेच शहरातील नागरिक, शिवसैनिक, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एक व्यवसायामध्ये विश्वासार्हतेचं आणि संपूर्ण देशभरात नाव असणाऱ्या हुपरी शहर ही चांदी नगरी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्राच्या ही प- पलीकडं देशाच्या पातळीवर हिचं एक नाव चांगल्या पद्धतीनं जायचं, त्याला काळीमा फासण्याची जी घटना ही आपल्यासमोर आलेली आहे. आणि आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत ही एकच मागणी आहे की असा जो कोणी याच्यामध्ये या व्यवसायाला किंवा या प्रतिष्ठेला जो तडा घालायचा किंवा काळीमा फासण्याचं काम जे लोक करतायत त्यांना कोणत्याही पद्धतीनं पाठीशी घातलं जाऊ नये, त्यांच्यावर कडक मधल्या कडक कारवाई व्हाव्या. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधारापर्यंत पोलीस यंत्रणेनं अगदी निष्पक्षपणे याचा तपास करावा, ही मागणी या निमित्तानं मी करतोय. आज मी शिवसेनेचे विरोधी पक्षनेते आदरणीय भास्करराव जाधव साहेबांशी या विषयावर बोललोय. सभागृहाच्या पटलावरती हा विषय आज उद्या समोर येईल. त्यामुळे माझी संपूर्ण पोलीस यंत्रणेला सुद्धा विनंती आहे की तुम्ही हा विषय अगदी जबाबदारीने घेऊन हा जो काही प्रकार घडतोय त्या आरोपींना कडकमधलं कडक शासन व्हावं, यांच्या सगळ्या पद्धतीच्या चौकशा व्हाव्यात आणि परत एकदा ह्या व्यवसायामध्ये एक स्वच्छ आणि पारदर्शीपणा यावा, हीच मागणी मी या निमित्तानं करतो.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.